स्वयंदीप बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज या भागामध्ये ज्या विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, त्याच्यात संविधान वाटप संविधान वाटपाचा कार्यक्रम आहे, रक्तदान शिबिर आहे, अन्नदान आहे आणि एका धर्मादाय रुग्णालयाचा इथे उपक्रम सुरू होत आहे. मला असं वाटतं की हा जो भाग आहे, या भागामधली जी रिक्वायरमेंट आहे, जी आवश्यकता आहे, त्या आवश्यकतेच्या अनुरूप हे सगळे उपक्रम इथे राबवले जात आहेत. आज आपण पाहतो आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शासनाने जरी वेगवेगळ्या योजना आणल्या असतील, स्कीम आणल्या असतील, पण तरी आरोग्याबाबत जागृती हा जो विषय आहे, हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि जोपर्यंत अशा प्रकारची जागृती खालच्या स्तरापर्यंत आपण निर्माण करत नाही, तोपर्यंत आरोग्यविषयक समस्या सुटणार नाही आहेत. दुसरा विषय महत्त्वाचा असा आहे की आज इथे संविधानाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि एक आदर्श नागरिक जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होता, मला असं वाटतं की कुठल्याही धार्मिक ग्रंथापेक्षा संविधान हे अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय मोठं आहे. आणि त्यामुळं संविधान म्हणजे नेमकं काय, संविधानामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, आपले अधिकार काय आहेत, आपले कर्तव्य काय आहेत, याची माहिती आपल्या सगळ्यांना व्हावी. आणि त्याकरता एक अत्यंत चांगला उपक्रम संविधानाचा वाटप आपण सगळीकडे करतो आहोत. आणि त्यामुळं एकीकडे जनसामान्याच्या आरोग्याची काळजी करत असताना त्याच्या नागरिक कर्तव्याचं आणि अधिकाराचं भानही त्याला यावं, असा असा या मागचा उद्देश आहे. मला असं वाटतं की हे सगळे जे उपक्रम आहेत, हे अत्यंत स्तुत्य असे उपक्रम आहेत. त्याबद्दल सगळ्या आयोजकांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या उपक्रमाच्या माध्यमातून या भागातल्या जनतेची सेवा होईल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
मायसेल्फ, मैं डॉक्टर शीतल वालमांडरे हूँ and I am the director of Tanishq School of Nursing. आज मुझे गेस्ट के तौर पे यहाँ पे बुलाया गया था, अ, जहाँ पे आज अ, धर्मार्थ हॉस्पिटल का आयोजन है. तो इसमें आज हमारे यहाँ कैंप हुआ है आरोग्य तपासनी का, जैसे ब्लड डोनेशन कैंप है, नेत्र चेकअप था, अ, फिर अ, मोफत अ, चश्मे वाटप अ, जो शि- शिविर में हुआ है. उसके बाद में अ, घुटनों की दर्द अ, जो होता है उसमें अ, टेस्ट करने वाले हैं. फिर और भी कुछ स्कूल बैग वाटप, ये सब आज इस प्रोग्राम में अ, शिविर में होने वाला है. सबसे पहले तो ये जो कैंप है वो जो डॉक्टर तायवाड़े सर है उन्होंने ऑर्गेनाइज़ किया है और सबसे ज़्यादा हरदम जो सपोर्टिंग रहता है तनिष स्कूल ऑफ नर्सिंग जो भगवान नगर में स्थित है और तनिष कॉलेज ऑफ नर्सिंग जो ब्रांच है वो है जयप्रकाश नगर में. और अ, गो- अ, तो ये इन्होंने हरदम सपोर्टिंग रहते हैं और यहाँ के नर्सिंग कॉलेज की विद्यार्थी यहाँ पे बहुत ही सपोर्टिंग कर रहे हैं। तज्ञ doctor, gynaecologist ma'am, physiotherapist, cardiologist यहाँ पे सभी उपस्थित हैं और इन्होंने आश्वासन दिया है कि यहाँ पे जो गरीब लोग हैं उनकी सेवा होने जो उनको बहुत ज़रूरी है, तो इन्होंने प्रण लिया है कि वो सेवाएं करने का निश्चय किया है, क्योंकि यहाँ पे जो बड़े बड़े हॉस्पिटलों में जो ट्रीटमेंट मिलती है तो ये लोग कोशिश करने वाले हैं कि गरीब लोगों को ये सेवा मिल पाए। तो धन्यवाद। हम चाहते हैं कि all the best wishes for everyone कि ये धर्मार्थ हॉस्पिटल और आगे बढ़े और गरीब लोगों को इसकी अच्छी सुविधाएं मिलें। Thank you.
स्वयंदीप सामाजिक संस्थेतर्फे आज तायवाडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे जो रोग निदान शिबिर आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन हा अत्यंत अतिशय उपयुक्त असा उपक्रम या ठिकाणी या सामाजिक संस्थेने आयोजित केला आहे. त्याबद्दल मी तायवाडे हॉस्पिटलतर्फे तायवाडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे एक वर्षापूर्वी शताब्दी चौकामध्ये सुरू झालेलं आहे आणि या भागामधलं जे अतिशय उत्कृष्ट अशी आरोग्यसेवा एक वर्षापासून ते देत आहे. हंड्रेड बेडेड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ते आहे, सर्व सोयींनी युक्त आहे. या भागामध्ये हंड्रेड बेडेड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची सोय व्हावी या दृष्टीनं आपण त्याचं आम्ही ते चालू केलेलं आहे. आणि नुसतं रुग्णसेवा आणि हॉस्पिटलची सेवा हा त्याच्यामागे उद्देश नसून ठिकठिकाणी जाऊन बौद्ध विहार असो, सांस्कृतिक मंडळ असो, या ठिकाणी जाऊन आम्ही असे शिबिराद्वारे रुग्णांची आणि गरीब रुग्णांची सेवा या ठिकाणी करत असतो. आज आम्ही या ठिकाणी सर्व बी एम डी असो, बोन मिनरल डेन्सिटी असो, ई सी जी असो, ब्लड शुगर, ग्लुकोज, सगळ्या सगळ्या गोष्टींची आम्ही या ठिकाणी चाचणी तायवाडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे करत आहे. मला अतिशय आनंद होत आहे की या ठिकाणी आरोग्याची सेवा करता करताच इथे संविधान पुस्तिकेचे वाटप, बाकी बॅगचे वाटप, म्हणजे समाजाच्या दृष्टीनं जे जे काही उपयुक्त असेल त्या गोष्टीचं वाटपसुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आम्ही आजपर्यंत भरपूर शिबिर या या भागामध्ये घेतलेले आहे, परंतु आजचा या शिबिराचं नियोजन आणि आयोजन आणि आजचा प्रतिसाद अतिशय उत्कृष्ट आहे. या स्वयंसेवी संघटनेने असेच उपक्रम आयोजित करावे ही तायवाडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे मी त्यांना विनंती करतो.
शिबिर बताइए क्या?
पहा, आपल्या ह्या रोगनिदान शिबिरात अंतर्गत आपल्याला तायवाडे हॉस्पिटलची खूप मदत झाली, तसेच तनिष नर्सिंग कॉलेजची मदत झाली, तसेच आमची एक स्वयंदीप संस्था म्हणून आहे, तिथे एक आम्ही धर्मार्थ दवाखाना सुरू केला आहे, जेणेकरून गरजू लोकांना वैद्यकीय मदत गरजेची आहे आणि ती मिळाली पाहिजे. त्यामध्ये कल्पतरू बुद्धविहारचे माननीय महाथेरो प्रियदर्शी भंतेजी यांनी मदत केली, महानगरपालिकेने मदत केली आणि आतापर्यंत कमीत कमी तीनशेच्या वर चेकअप झाला आहे. जसं सार्थकचे आय तपासणी केंद्र इथं आलेलं आहे, हेडगेवार साहेबांचं ब्लड डोनेशन कॅम्प इथं सुरू आहे. म्हणजे अशा गरजू लोकांना किंवा ज्यांना खरंच वैद्यकीय सेवेची गरज आहे त्या माध्यमातून ह्या लोकांनी सर्वांनी मिळून हा उपक्रम राबवलेला आहे. आणि तिथे वस्तीतील सर्व नागरिक जसे चंद्रनगर असतील, कौशल्यनगर, विश्वकर्मा नगर, भगवान नगर, शताब्दी नगर चौक ह्या सर्व लोकांच्या तिथल्या वस्तीतील लोक इथे आलेले आहेत. आणि या आयोजनामध्ये आपण आपल्यातर्फे संविधानाचं पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. लहान मुलांसाठी आपण एक छोटेसे बॅग घेतलेले आहेत आणि सर्व मिळून सर्वांगीण विकास कसा करता येईल तळागाळातल्या माणसाचा या भूमिकेतून आम्ही सर्व प्रयत्नात आहोत. आमच्या ह्याच्यात कुणबी समाजाचे नेते माननीय माधवराव गावंडे, विश्वकर्मा समाजाचे नेते आमचे अरुणभाऊ शास्त्रकार, आमचे नंदुभाऊ पारखंडे असे विविध स्तराचे लोक सगळे एकत्रित येऊन हा कार्यक्रम राबवत आहेत.
माननीय डॉक्टर उपेंद्र कोटेकरजी.
आणि हा कार्यक्रमाचा लाभ खरंच गरजू लोकांना पोचत आहे. जी तायवाडे सरांनी बी एम डी टेस्ट ठेवली, बोन मॅरो डेन्सिटी टेस्ट आहे, ती खूप महत्त्वाची आहे. ती बाहेर दीड दोन हजारात होते, आपल्या इथे ते मोफत होत आहे. आणि असेच आयोजन आम्ही भविष्यात करत राहू आणि आपल्या चॅनलमार्फत आम्ही आवाहन करतो की असंच लोकांना मदत केली पाहिजे जेणेकरून लोकांना फायदा होईल.
मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो की स्वयंदीप सामाजिक बौद्धिक.